बघा, एखाद्या गावामध्ये एखादा खूप मोठा माणूस असतो, पण तो माणूस दान धर्म असेल किंवा गरिबाला मदत असेल त्या अशा कुठल्याही गोष्टी करत नाही. मग त्यावेळेस आपण म्हणतो या माणसाला किंवा ह्या व्यक्तीला देवानं काहीच कमी केला नाही, पण हा व्यक्ती कधीच कुणाच्या मदतीला गरजेला पडत नाही. मग अशा व्यक्तीचं लोकांच्या मनात जे स्थान असतं ते स्थान काहीच राहत नाही. कारण काय, फक्त एकमेकाला सहाय्य करणं किंवा एकमेकाच्या मदतीला धावून येणं ह्यासुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात, हे आपल्याला गावातूनच कळतं आहे. मग हे सगळं काही जे राजकारण असतं ना, हे राजकारणसुद्धा मुळात गावातूनच सुरुवात होतं. कारण गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये, वाडीवाडीमध्ये हे राजकारण शिजतं आणि एक लोकप्रिय व्यक्तिमत्व ह्या गावामधूनच विकसित होतं. म्हणजे त्यावेळेस गांधीजी बोलले होते, खेड्याकडे चला, गावाकडे चला. ते असंच नाही बोलले होते, कारण भारताचा जो मूळ आधार, मूळ बेस आहे, तो बेस हा खेडच आहे. जे काय आहे ते खेड्यातूनच आहे. आता ह्या खेड्याच्या जीवावर आतापर्यंत शरद पवारांना हे राजकारण केलं, आपली हयात पूर्ण आश्वासना देऊन केली. आता तुम्हाला मी किस्सा सांगतो पवारांचा. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी एक पद्धत आणि एक मेथड अवलंबली होती. जे आपल्या तरुणपणामध्ये जे सहकारी होते ते तरुणपणाच्या सहकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांनी भेटी दिल्या. कधी? विधानसभेच्या अगोदर. कारण लोकसभेला विजय मिळाला आणि विधानसभेला अजित पवारांनी सुद्धा एक स्ट्रॉंग अशी पद्धत अवलंबली होती देवाभाऊच्या साह्यानं. मग त्यावेळेस बघा, त्यांनी त्यावेळेस तो डाव खेळला होता काय की आपण लोकांसोबत जाऊन त्यावेळेसचे भेटलो. आता त्यावेळेसचे बघा, शरद पवारांच्या वयातले तरुणपणीचे जे सहकारी आहेत ते सध्या कोणी भाजपसोबत असेल, कोणी सेनेसोबत असेल. मग त्यांनी जाऊन तिथे भेटायचं कारण काय, त्यांनी ती त्यावेळेची फळी ॲक्टिव्ह केली होती. त्यांच्या तरुणपणी त्यांच्यासोबत होती ती, म्हणजे कुठले गावाकडचे लोक सर्व. कारण काय, त्यांना माहीत होतं जर हे लोक परत अजून ॲक्टिव्ह झाले तर आपल्याला जास्त अजून प्रचार करायची गरज भासणार नाही. म्हणजे एकूणच हे जे काही राजकारण आहे हे पूर्ण खेडेपाड्यामध्येच हे गजबजलेलं असतं. आता देवेंद्र फडणवीस नावाचा एक 50तला व्यक्ती आणि काका 86 पार झालेले आहेत. म्हणजे एकूण 50 वर्षाचा दांडगा अनुभव हा शरद पवारांना राजकारणातला आहे. त्यांच्या पुढे हे देवेंद्र फडणवीस हे काहीच नाहीत त्या बाबतीमध्ये, वयाच्या बाबतीमध्ये राजकारणातले. पण बघा, अनुभव आणि एक जिज्ञासूपणा असतो आणि एक मन स्वच्छ असेल तर माणूस कुठल्याही गोष्टी सहज साध्य करू शकतो.
आता देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेस 2-3 जे शकली आहेत द्यायची दानत पाहिजे माणसाला, त्यावेळेसच तो देऊ शकतो. भला तो पैसा हा करामधील आलेला असो किंवा ती गव्हर्नमेंटची तिजोरी असो, फक्त द्यायची दानत असेल ना तर तो अनेक योजना, अनेक लोककल्याणकारी योजना ह्या राबवतो. आतापर्यंत पण शरद पवारांची सत्ता होतीच ना, काँग्रेस होता म्हणजे शरद पवार होतेच, कारण ते दोघांची युती होती, पण त्यांची द्यायची दानत नव्हती, त्यांची फक्त घ्यायची दानत होती. हे महाराष्ट्रानं पाहिले पूर्ण. आपल्या सर्वांच्याच पतसंस्था, आपले सहकारी उद्योग, हे सगळं काय आहे ते आपल्यापुरतं सीमित त्यांनी ठेवलं होतं. पण याच्या विरोधामध्ये देवाभाऊ कुठला कारखाना नाही, कुठली शुगर फॅक्टरी नाही, कुठली सहकार संस्था नाही, कुठली शाळा नाही, कुठलं काहीच नाही. फक्त 2 जोड कोटामधील मुख्यमंत्री, त्यांचं मुंबईमध्ये घरसुद्धा नाही. बघा, एकूण असं प्रकरण आहे. आणि 50 वर्षाचं जे राजकारण जे केलेलं आहे पवारांनी, त्या राजकारणाला सुरुंग हा देवेंद्र फडणवीसांनी लावलेला आहे. आता त्या राजकारणाला सुरुंग लावणारे देवेंद्र फडणवीस एवढे मोठे आहेत का, असे काही वाचाळवीर खाली कमेंट करतील. भले हे ते मोठे नसोत, पण त्याच्याकडे द्यायची दानत आहे आणि त्या दानतीमुळं ते लोकांच्या गळ्यातील ताईत बनलेले आहेत. पहिल्या सुरू जे शेतीविषयी जी योजना आणली होती त्यांनी त्यामध्ये वडे असतील, तळे असतील किंवा नद्या असतील, हे सर्व प्रकल्प याचे जे पात्र आहेत ते खोदायचे कामं करून ते रुंदीकरणाचे कामं त्यांनी त्यावेळेस केले होते. त्यामुळं प्रत्येक गावामध्ये पाण्याचा प्रश्न हा मिटून जावा आणि लोकांना असं वनवन भटकता येऊ नये, त्यामुळे तो त्यांनी प्रयत्न केला होता. त्याचं नाव आहे जलयुक्त शिवार. त्यांनी जलयुक्त शिवार राबवलं आणि ते यशस्वी पण झालं महाराष्ट्रामध्ये मित्रांनो. आणि त्या शिवाराच्या माध्यमातून जे बंद पडलेले बोरं होते, विहिरी होत्या, त्यांनाही हळूहळू पाणी यायला लागलं. कारण काय, जेवढं खाली मुरल तेवढं पाणी येणार आहे, सिंपल गोष्ट आहे. मग आता यानंतर राजकारणामध्ये समीकरण असतील, यामध्ये हे देवेंद्र फडणवीस आघाडीवरती आहेत. समीकरण जुळणे कसे, कुठला रोग झाल्यावर त्या रोग्याला कुठलं औषध द्यावं लागतं, त्यावरती ट्रीटमेंट हे कुठली करावी लागते, हे देवेंद्र फडणवीसांना चांगलंच माहीत आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, त्याच्या माध्यमातून जे साध्य देवाभाऊने केले ते कधीच शरद पवारांना जमलं नाही पूर्ण आयुष्यामध्ये. 86 वर्षाच्या आयुष्यामध्ये, 50 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवारांनी अशी कुठली योजना शेतकऱ्यासाठी आणली? कुठलीच नाही. त्यांची फक्त एकच योजना होती, ते म्हणजे आपल्यासोबतचे काही मुठभर लोक आहेत त्यांना फक्त सोबत ठेवायचं आणि फक्त सत्ता आणि जे काही राजकारण आहे, अर्थकारण आहे ते फक्त कुटुंबापुरतं मर्यादित ठेवायचं, एवढंच कामं हे पवारांना चांगले जमलेत. आणि फोडाफोडी असेल, करापती असतील, कुरापती असतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पुरोगामित्व हे काय बाकीच्या काही चिल्लर गोष्टी आहेत, त्यासाठी त्यांनी आपला वेळ हा जास्त दिला होता.
पण आता देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये जे असा एक बलाढ्य सध्या पक्ष हा भाजप बनवला आहे, त्यामध्ये सहकाऱ्यांची भूमिका आहेच, पण जे काही महत्त्वाची भूमिका आहे ही महत्त्वाची भूमिका ही सरसेनापती देवेंद्र फडणवीसांचीच आहे. त्यांना सरसेनापती का म्हणतो? कारण राजाहूनही जास्त मोठं काम हे सरसेनापती करतो आणि तो राज्य सांभाळायचं काम करतो. ह्या शिवराज्यामधील एक सरसेनापती म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाकडे आपण आग्रहाने किंवा त्या कुतूहलाने सुद्धा पाहू शकतो. आता काल जे आष्टीमध्ये सभा झाली होती त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन होतं त्या प्रकल्पाचं, कारण मराठवाड्यामध्ये हे पाणी हे जायकवाडीवरनं आणायचं आहे. कारण काय, जो मराठवाड्याची जी अवस्था आहे त्यामध्ये बीडची अवस्था आहे, त्यासाठी त्यांची वर्षानुवर्ष मागणी होती पाण्याची, ते मागणीने त्यांनी उद्घाटन केलं आणि ते प्रकल्प आहे, प्रकल्प काळामध्ये सुरू होईल. पण महत्त्वाचा विषय असा आहे बघा, फक्त 2-3 लोककल्याणकारी योजनेमुळं फडणवीसांनी ही विधानसभा ना भूतो ना भविष्यती अशी जिंकलेली, अशी बाजी मारली आहे. त्या यशामुळं यांच्या तोंडामध्ये एक नाही पाचीच्या पाची बोटं कोपरापर्यंत गेले, कारण त्यांना ती यश भाजपचं आणि यांचा पराभव अजूनही पचवता येत नाही, हीच मोठी यांची दुखणं यांचं. ते गडबडून लोळून बघितले, उलट्या उड्या मारल्या, रांगत गेले, काही केले, पण ते पोटामधील त्या जे काही दुखणं आहे ते पचायलाच तयार नाही. मग अशा वेळेस अजून एक असा डाव त्याने टाकला आणि एक अशी घोषणा केली की येणारी पिढी, मराठवाड्यामध्ये येणारी पिढी ही दुष्काळ कधीच बघणार नाही किंवा पाण्यासाठी ते वणवण कधीच करणार नाही. ही शेवटची पिढी आहे, हे दुष्काळ मराठवाडा बघत आहे. त्यानंतर मराठवाड्यामधील जी पुढे येणारी पिढी आहे त्यांचा पाण्याचा प्रश्न हा आपोआप संपून जाईल आणि जे काही पाण्याच्या योजना आहेत त्यामधील कुठलंही लाईट बिल येणार नाही, त्यासाठी आपण सौर पॅनलची सुविधा करणार आहोत, त्यांनी हे पण सांगितलं. आता शेतकऱ्यांना बघा, महाभावापेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट एक असते, ते म्हणजे पाणी आणि लाईट. शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं दुखणं एकच आहे, फक्त पाणी, त्यांना त्यांच्या पिकाला हे पाणी मिळालं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे लाईटची सोय त्यांना झाली पाहिजे. ह्या दोन्हीही गोष्टी ह्या देवाभाऊनं 100 नाही तर 99% अंमलामध्ये येतील अशी ग्वाही त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जे <clears throat> शरद पवारांना आतापर्यंत जमलं नाही ते देवाभाऊंनी ह्या फक्त काही दिवसामध्ये करून दाखवलेलं आहे. पहिल्या टर्ममध्ये जलयुक्त शिवार एवढी प्रचंड अशी मोठी योजना ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबली गेली आणि याचा फायदा हा शेतकऱ्यांना 100% झालाच. आणि नंतर आता जी ही योजना आहेत, ह्या योजना अनेक प्रकारे महाराष्ट्रामध्ये इस्टॅब्लिश होतील आणि याच्या माध्यमातून शेतकरी हा सुखावला जाईल. आणि हा शेतकरी एकेकाळी शरद पवारांच्या पाठीमागं आशेने होता, आता हा शेतकरी परत देवाभाऊच्या पाठीमागं हे वर्षानुवर्षे कायम राहील. कारण काय, तिथं जे गोष्ट बोलली होती धसानी, सुरेश धस, की साहेब मी जिवंत असो किंवा नसो, माझ्या मृत्यूनंतर सुद्धा ह्या ठिकाणी भाजपचाच आमदार येईल, तो म्हणजे आष्टी मतदारसंघामध्ये. कारण काय, देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली जी भूमिका आहे शेतकऱ्यासाठी पोषक आहे आणि त्यांच्या प्रत्येक मोमेंटमध्ये, प्रत्येक निर्णयामध्ये शेतकऱ्यांचं समाजाचं हित असतं, हे त्यांनी परत दाखवून दिलं आहे. आणि त्यामध्ये फक्त घोषणा करणं, परत त्या घोषणाची अंमलबजावणी करणं नाही, अशा गोष्टी ते करतच नाहीत. कारण विधानसभेच्या पूर्वी जी योजना काढली होती लाडकी बहीण योजना, ती योजना अजूनसुद्धा निवडणुकीनंतर त्यांचं बहुमत येऊनसुद्धा ती अजूनही चालू आहे. बघा, पाठीमागं काँग्रेसनं एक योजना काढली होती की लाईट बिल माफ करायची, त्यांनी तिथं घोषणा केली होती, पण ज्यावेळेस ते निवडून आले त्यानंतर त्यांनी परत अजून आपलं लाईट बिल वसूल करून घेतलं होतं. म्हणजे काय, खोटारडेपणा करायची जे काही मानसिकता असते ते फडणवीसांची अजिबात नाही. आणि त्यांनी जे 50 वर्ष शरद पवारांना जमलं नाही, ते शरद पवार करू शकले नाहीत, ते देवेंद्र फडणवीसांनी सर्व जातीसोबत घेऊन कुठलाही मतभेद न करता, जाती जातीमध्ये भांडणं न लावता त्यांनी सोबत एक मूठ असं बनवून सर्वांना एका छत्राखाली आणून त्यांनी हे समाजकारण चालू ठेवलेलं आहे. आणि यामध्ये आता अनेक भविष्यामध्ये योजना येतील. आता 100 दिवस हा जो प्रोग्राम चालू आहे, यामध्ये जे मागचे पेंडिंग कामं आहेत ते सर्व कामं ह्या 100 दिवसामध्ये मार्गी लावायचे आहेत, अशा हालचालीही चालू आहेत. एवढे फास्ट आणि एवढे सुसंगत असे हे कामं आहेत, त्यामध्ये पारदर्शकता पण भरपूर आहे. हे सर्व काही या एका व्यक्तीमुळं शक्य होत आहे, हे विसरून चालणार नाही. तुमचं मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.